Shree Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, आपल्या घरामध्ये आपण कुठल्या गोष्टी केल्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही कायम वास करत असते, कायम स्थिर राहत असते, ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्हाला ही फक्त एकच गोष्ट करायची आहे, तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही. तर चला मग सुरू करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. तर हे बघा, माता लक्ष्मी हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की माता लक्ष्मीला कायम स्वच्छता आवडत असते. जिथे सकारात्मकता असते, जिथे स्वच्छता असते, तिथेच माता लक्ष्मी ही वास निरंतर करत असते आणि स्थिर राहत असते. त्यामुळेच आपल्याला दुसरं काही नाही तर आपला मेन म्हणजे मुख्य दरवाजा आपल्याला टापटीप ठेवायचा आहे. टापटीप म्हणजे कसा, तुम्ही एकदम सजून धजून ठेवा असं नाही म्हणत आहे, किंवा तुम्ही सागाचाच वापरा, असाच करा तसाच करा, हे देखील मी तुम्हाला काही खर्चाचा विषय नाही सांगत आहे. पण आपला जसा काही मुख्य दरवाजा आहे तो अगदी स्वच्छ राहील, अगदी टापटीप राहील, त्याच्यावर धूळ, जाळं, जळमटं किंवा डाग वगैरे काही लागलेले नसतील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे, किंवा कुठे तुटलेला फुटलेला नसेल याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे, हे लक्षात घ्या. आपला मुख्य दरवाजा, कारण काय होतं ना की माता लक्ष्मी ही दुसरीकडून कुठून नाही, ती खिडकीतून येत नाही किंवा मागच्या दरवाजाने येत नाही. माता लक्ष्मी ही नेहमी कायम ही आपल्या मुख्य दरवाजाने, समोरच्या मुख्य दरवाजानेच येत असते. त्यामुळे आपल्याला आपला मुख्य दरवाजा अगदी स्वच्छ टापटीप ठेवणं हे तेवढंच गरजेचं असतं. माता लक्ष्मी त्याचबरोबर आपल्या मुख्य दरवाजासमोर काही चपला बुटं राहणार नाहीत किंवा काही कचरा वगैरे राहणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. आपला मुख्य दरवाजा हा आपल्याला कायम स्वच्छ करायचा आहे. त्याच्यावर तुम्ही स्वस्तिकचं चिन्ह काढू शकता. स्वस्तिकचं चिन्ह तुम्ही हळद कुंकूने काढू शकता. त्यामध्ये गाईचं तूप टाकलं तर अतिउत्तम आहे, तरी देखील चालेल. असा तुम्ही स्वस्तिकचं चिन्ह काढा. रोज नाही काढणं झालं तर स्वच्छ पुसून वगैरे दर अमावस्येला, दर पौर्णिमेला आपला दरवाजा स्वच्छ पुसून, दर सणवाराला स्वच्छ असा पुसून आपल्याला स्वच्छ पुसून आपल्याला त्यावर हे स्वस्तिक काढायचं आहे. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की स्वस्तिक हे मांगल्याचं चिन्ह आहे, मांगल्याचं प्रतीक स्वस्तिक आहे. त्यामुळे अतिशय शुभ प्रवाह आपल्या घरामध्ये येत असतात स्वस्तिक काढल्यामुळे. त्यामुळे आवर्जून आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर हे स्वस्तिक काढायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही घराच्या उंबरठ्यावर पावलं चिटकवायचे आहेत. पावलं तुम्ही चांदीचे चिटकवा असं नाही म्हणत मी, पण पंचधातूचे पावलं येत असतात, ते देखील चिटकवले तरी देखील चालेल. पण किंवा प्लॅस्टिकचे जरी चिटकवले, आता प्रत्येकालाच पण ते पण नसतं एफोर्ड करणं, तर प्लॅस्टिकचे चिटकवा तरी देखील चालेल. आपला मुख्य दरवाजा हा मुख्य दरवाजाचा उंबरठा जो आहे तो आपल्याला दररोज सकाळी स्वच्छ करायचा आहे पाणी टाकून. हे बघा, आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर नृसिंह सरस्वती लक्ष्मीचा वास असतो, त्याचबरोबर आपल्या पितरांचा सुद्धा आपल्या उंबरठ्यावर वास असतो. त्यामुळे आपल्या घराचा उंबरठा हा आपल्याला दररोज पाणी टाकून हा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, स्वच्छ करायचा असतो, हे लक्षात घ्या. कारण आपल्या बाहेरची जी काही नकारात्मकता आहे ती आपल्या घरात येऊ नये म्हणून आपल्याला हा उपाय करायचा असतो. त्याचबरोबर दर गुरुवारी म्हणा किंवा शुक्रवारी म्हणा किंवा अमावस्या पौर्णिमेला आपल्या घराच्या उंबरठ्यावर आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन तुम्ही हळदमध्ये गोमूत्र मिक्स करून आपल्याला हळदीचं लेपन आपल्याला ते लेपन सारवायचं असतं उंबरठ्यावर. अशा प्रकारे आपल्याला हळदीचं लेपनसुद्धा करायचं असतं. त्याचबरोबर तुम्ही आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर एक तोरण लावायचं आहे. शोचे आता भरपूर तोरण येतात, पण शोचं लावण्यापेक्षा कवड्यांचं तोरण लावा. हे बघा, कवड्यांचं तोरण हे नकारात्मकतेचा प्रभाव हा कमी करतो आणि माता लक्ष्मीला आकर्षित करत असतो. यामुळे कवड्या या अतिशय प्रभावी मानल्या जात असतात. त्यामुळे आपल्या घरामध्ये जे कोणी येतं त्याची जी काही नजरबाधा आहे किंवा नकारात्मकता आहे त्या ते कवड्या आकर्षित करून घेत असतात. त्यामुळे आपल्याला आवर्जून आपल्या घरावर मुख्य दरवाजावर आपल्याला कवड्यांचं तोरण बांधायचं आहे, हे लक्षात घ्या. इतर कुठलं बांधण्यापेक्षा किंवा तुम्ही आंब्याच्या डहाळ्यांचं तोरण बांधलं तरी देखील चालेल, ते पण अतिशय उत्तम असतं. पण ते नाही आहे शक्य तर तुम्ही कवड्यांचं तोरण देखील आपल्या मुख्य दरवाजावर बांधू शकता. त्या कवड्या ह्या माता लक्ष्मीला खास करून आकर्षित करण्यासाठी त्या कवड्या या बांधल्या जात असतात. त्यामुळे आपल्याला आवर्जून मुख्य दरवाजावर आपल्याला हा एक आपला उपाय करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या घरातली स्वच्छता तर आपल्याला त्याची काळजी घ्यायचीच आहे, ते करायला विसरायचं नाही. हे बघा, या गोष्टी ना आपल्याला अगदी छोट्या छोट्या वाटत असतात, पण त्या अगदी अतिशय मोठा प्रभाव देऊन जातात. आणि मग आपल्याला असं वाटतं की आपण एवढं करतो किंवा आपण घरामध्ये एवढं करतो किंवा देवपूजा आपण वेळच्या वेळेवर करतो, दररोज करतो, पारायण करतो, तरी देखील आपल्या अडचणी का बरं वाढत जातात, आपली संकटं का बरं वाढत जातात. हे बघा, आणि सुखामागून दुःख आणि दुःखामागून सुख हे तर येतच असतं, पण जर ते चक्र हे कायम जीवनभर आयुष्यभर आपलं सुरूच राहत असतं. पण अतिशय अडचणी आहेत आणि एक अडचण संपली नाही, एक संकट संपलं नाही की दुसरं टेकून उभं राहतं, दुसरं संपलं नाही की तिसरं येऊन उभं असतं. तर अशा प्रकारे जर आपल्याला अडचणी येत असतील तर नक्की आपण ह्या काही ज्या गोष्टी आहेत मी ज्या तुम्हाला सांगितल्या त्या अतिशय छोट्या आहेत, पण आपल्याला त्यांच्यावर लक्ष देणंसुद्धा तितकंच गरजेचं असतं आणि त्या आपल्या जीवनावर, आपल्या कुटुंबावर, आपल्या परिवारावर आणि आपल्या आयुष्यावर तितकाच प्रभाव हा करत असतात. त्यामुळे आपल्याला या गोष्टींकडे लक्ष देणंसुद्धा तेवढंच गरजेचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही संध्याकाळी, सकाळ संध्याकाळ लावला तर अतिशय उत्तम आहे, पण संध्याकाळी खास करून आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर एक दिवा लावू शकता. जर मोहरीच्या तेलाचा लावला तर अतिशय उत्तम आहे, पण नाही लावणं झालं, जे पैशावाले आहेत म्हणजे जे श्रीमंत आहेत, जे अफोर्ड करू शकतात त्यांनी तुपाचा लावला तर तरी देखील चालेल, तो पण अतिशय उत्तम मानला जातो. पण नाही आहे शक्य तर तुमच्याकडे जे कुठलं तेल अवेलेबल असेल, तुम्ही जे कुठलं दिव्यांसाठी तेल वापरत असाल, स्वयंपाकात वापरत असाल, ते देखील वापरलं तरी देखील चालेल, त्यामध्ये काही हरकत नाही. तर अशी ही छोटीशी पण अतिमहत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. त्याचबरोबर तुम्हाला जशी अक्कलकोट स्वामींचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामींचं नित्य प्रातःकाळची महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधी मंदिर वस्त्रालंकार महापूजाचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक 9:30 वाजता पोस्ट करत असते. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. त्याचबरोबर त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असे, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.